आपण घरगुती असं एक पी व्ही सी पाईपापासून पाऊस मोजायचं यंत्र बनवू शकतो. आता इथे मी काय केलं आहे का, एक तीन इंची पाईप घेतला आहे. तीन इंची याच्यासाठी का आपल्याला आतमधलं पाणी आणि आतमध्ये पट्टी वगैरे जर बुडवली तर ती दिसली पाहिजे. आपण अडीच इंची किंवा दोन इंची पाईप पण घेऊ शकतो, पण त्याच्यामध्ये आपल्याला आतलं दिसत नाही. आणि हा पाईप घेताना हा साधारणतः एक सव्वा फुटाच्या आसपासच्या लांबीचा घ्यायचा. पाईप सरळ पाहिजे, त्याच्या चारी बाजू सरळ पाहिजे. आपण गोलच वस्तू घेतली पाहिजे असं काही नाही. आपल्याकडे चौकोनी जरी पाईप असेल तो सुद्धा आपण वापरू शकतो. फक्त त्याला नियम एक वापरायचा का, हे जे वरचं त्याचं तोंड आहे ह्या तोंडाच्या सम आकारामध्ये त्याचं पूर्ण लांबी पाहिजे. जसं आता ह्या गोल पाईपाचं वरपासून खालपर्यंत सगळं सारखं आहे. आणि याला खालून एक फ्लॅट कॅप लावायची, जशी आता इथे फ्लॅट कॅप लावली, सपाट कॅप आहे जी पी व्ही सीने मी चिटकून घेतली आहे. आणि त्याच्यानंतर हा जो हातात माझ्या पाईप दिसतोय हा छोटा, हा मी गरम करून त्याला असा आकार देऊन पी व्ही सी सोल्युशन लावून त्याला मी ह्या मेन रेन गो रेन गॉजला चिटकवलं आहे. आता हे चिटकवण्याचा उद्देश काय, तर हा पाईप मला नंतर माझ्या बागेमध्ये अँगलवर फिट करायचा आहे. आता ह्या अशा प्रकारे मी तो बागेतल्या एका अँगलवर, जिथे आजूबाजूला घर नाही आहे, आजूबाजूला मोठं झाड नाही आहे, अशा ठिकाणी मोकळ्या जागेत मी हा आता अँगलवर उंच ठिकाणी लावून ठेवला आहे. अँगलवर असा फिट केल्यामुळे हा वाऱ्याने पडणार नाही किंवा काहीच होणार नाही. जेवढाही मोठा पाऊस झाला तो सगळ्या त्या पाईपमध्ये गोळा होणार. हा पाऊस पाईपात गोळा झाल्यानंतर हा मोजायचा कसा, तर आपण एक स्केल किंवा पट्टी जी असते मोजायची, अशी पट्टी आपण आपल्यासोबत ठेवली पाहिजे. आणि त्या पट्टीचं त्या पट्टीचं बरोबर शून्य एम एमपाशी ती पट्टी सुरुवात झाली पाहिजे. काही पट्ट्यांना शून्य एम एमच्या पुढे पण माया असते थोडीशी दोन तीन एम एमची, तर ती आपण कट करून घेतली पाहिजे. आणि पाऊस पडल्यानंतर ही पट्टी आपण त्या पाण्यामध्ये जर बुडवली तर जितक्या एम एमपर्यंत तुम्हाला पाण्याची लेवल दिसते तितक्या एम एम पाऊस झाला असं आपण समजायचं असतं. समजा तुम्हाला या दोन सेंटीमीटर आणि त्याच्यावर जर तीन एम एमपर्यंत पाणी आहे त्या रेन गॉजमध्ये, तर समजायचं तेवीस एम एम पाऊस झाला. तेच समजा पाच सेंटीमीटर आणि त्याच्यावर पाच एम एम पाऊस दिसतोय, याचा अर्थ पंचावन्न एम एम पाऊस झाला. तर अशा पद्धतीने आपण फक्त एक पी व्ही सी पाईप आणि स्केलच्या पट्टीने आपल्याकडे पडणारा पाऊस आपण मोजू शकतो.